त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.
नमस्कार, आपण आज Vita बसस्थानक परिसरामध्ये आहे की जे की सर्वसामान्य लोकांसाठी प्रवास करण्यासाठी एक सुरक्षिततेची बससेवा आणि हक्काची बससेवा म्हणून सर्वसामान्य नागरिक या STकडे पाहत असतो. आज बघतोय की आमदार सुहास बाबर यांनी या बसस्थानकासाठी प्रचंड मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्याचं उद्घाटनही झालं आणि उद्घाटन झाल्यानंतर ही आतली जी बसस्थानकाची इमारत आहे ती पाडण्यात आली, परंतु जवळजवळ 2-2.5 महिने झालं त्याच्यावर नंतर कुठलीच कारवाई झालेली दिसत नाही आहे. वास्तविकता ही जबाबदारी STची होती, परंतु इथं कुठलीही हालचाल झालेली नाही. ही इमारत पडलेल्या तशाच अवस्थेमध्ये आहे आणि प्रचंड अशी भयानक अवस्था आपल्याला पाहायला मिळते. आपण बघतोय की ही इमारत अगदी पाडले, भूकंप आल्यानंतर जशी इमारत पडते किंवा बॉम्बस्फोट झाल्यानंतर जशी इमारत पडते तशा पद्धतीने ही इमारत पाडण्यात आली आणि तेव्हा पाडण्यात आल्यापासून हे बाहेरच्या बाजूला बसस्थानकाच्या बाहेरच्या बाजूला हे पत्र्याचं शेड त्यांनी उभारले आणि पत्र्याच्या शेडवर शेड उभारल्यानंतरही आपण पाहतो इथं नो पार्किंगचे कितीतरी फलक आपल्याला लावलेले पाहायला मिळत आहेत. परंतु बसस्थानक परिसरामध्ये आपण बघतोय की सगळ्या खाजगी गाड्या आणि मोटरसायकल यांचं येणं जाणं सुरू असतं आणि याचा त्रास प्रवाशांना प्रचंड होतोय. आपण थोडं आतल्या बाजूला जाऊन बघूया इथं काय काय परिस्थिती आणि काय अवस्था आहे. इथं बघा तुम्ही, हे ह्या बाजूला हे पत्र्याचं शेड लावले, नो पार्किंगचे सगळे बोर्ड लावलेत. इथं प्रवाशांना अगदी धुळीचा प्रचंड सामना करावा लागतोय, उन्हामध्ये उभं राहावं लागतंय आणि अशा स्थितीत ST प्रशासनानं त्यांची जबाबदारी असताना सुद्धा हे पाडलेल्या बसस्थानकाची विल्हेवाट वेळेवर न लावल्यामुळं पुढचं काम होऊ शकलेलं नाही. आम्ही याच्या अधिकृत कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की हे बसस्थानक पाडल्यानंतर, इमारत पाडल्यानंतरची ते उचलून नेण्याची जबाबदारी ही बसस्थानकाची होती, बसस्थानक म्हणजे STची होती. ST प्रशासनानं याचे टेंडर काढलेत असंही समजतंय. इथं आपण त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत, परंतु बरेच महिने झालं ही इमारत पडलेल्या अवस्थेत आहे आणि त्यानंतर मात्र कुठलीच हालचाल इथं झालेली पाहायला मिळत नाही आणि त्यामुळं प्रवाशांना मात्र प्रचंड असा त्रास सहन करावा लागतोय. आपण बघतोय या परिसरामध्ये खाजगी गाड्या अशा लागलेल्या दिसत आहेत. म्हणजे नो पार्किंगचा बोर्ड असताना सुद्धा खाजगी गाड्या आतमध्ये येत आहेत, मोटरसायकल तरी कंटिन्यू आतमध्ये फिरत असत आहेत. त्यामुळे हे बसस्थानक आहे का शहराचा एखादा रहदारीचा भाग आहे हेच नेमकं समजत नाही आहे. त्यामुळं इथं ही अशी जर अवस्था बघितली आपण तर प्रचंड असं दुरावस्था इथं आपल्याला पाहायला मिळते. आपण काही प्रवाशांची चर्चा करतोय, त्यांच्याशी जाणून घेऊयात. आपण बघतोय या बसस्थानक परिसरामध्ये प्रवासी असे अस्ताव्यस्त अवस्थेत उभा राहतात. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांपासून त्यांना धुळीचा त्रास होतोय. मुख्य इमारत पाडून 3 महिने झाले तरी इथं कुठली हालचाल नसल्यामुळं नेमकं काय वाटतंय, काय म्हणजे आता आत आल्यानंतर?
लय म्हणजे कुठल्याही गोष्टीचा हे नाही, त्याला फॉलोअप नाही. कुठल्या गाड्या कुठं थांबत्यात काही कळत नाही. सामान्य माणसांची व्यथा लय आहे.
आणि ही इमारत पाडलेल्या अवस्थेत आहे. दुसऱ्या इमारतीचं अजून काय पुढं कुठलंच हालचाल दिसत नाही, त्यामुळे उभा राहायलाही निवारा शेड नाही. त्याबद्दल काय सांगा?
म्हणजे ST महामंडळानं काय तर सोय केली पाहिजे पेशंटची, प्रवाशांची. कुठल्याच गोष्टीत हे नाही.
बघतो आपण की या ठिकाणी प्रवासी बस कुठल्या कुठं लागतायत याचा कुणालाच पत्ता लागत नाही आणि धुळीचं प्रचंड साम्राज्य इथं असलेलं पाहायला मिळतंय. आपण थोडं शौचालयाच्या बाजूला जाऊया, तिथं काय परिस्थिती आहे नेमकी तिथे जाणून घेऊया. बस स्थानकामध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी अगदी महत्त्वाचं असं हे शौचालय म्हणून शौचालयाकडे पाहिलं जातं की फक्त याच ठिकाणी म्हणजे शारीरिक म्हणजे अडचण असते की मेन इथं बसस्थानकात उतरल्यानंतर त्याला लघवीसाठी आणि शौचालयासाठी इथं जावं लागतं. त्यामध्ये काही महिला आणि महिलाचा स्वतंत्र विभाग आणि पुरुषाचा स्वतंत्र विभाग असं आहे. तर इथं आपण बऱ्याच तक्रारी यांच्या ऐकलेत की इथं हे पैसे घेतले जातात. आपण त्यांची चर्चा करतोय, बघू जाणून घेऊयात. शौचालयात संडासला गेल्यानंतर किती पैसे घेतात?
संडास का कोई पैसा नहीं है अभी, सब फ्री है, सब फ्री है।
फ्री है. तो यहाँ पर बोर्ड क्यों नहीं लिखा? उस तरफ जैसा बोर्ड लिखा है कि जो महिलांसाठी मोफत, तो इधर बोर्ड क्यों नहीं लिखा आपने?
अब सर ये तो ST वाले में करेंगे, हम लोगों का क्या है?
नहीं नहीं, पैसे तो लेते हैं. हर बार हम जो आए थे हमने इन्वेस्टिगेशन भी किया है, आप 5 रुपये 10 रुपये लेते हो.
नहीं नहीं, सब फ्री है.
फ्री है?
हाँ, फ्री है.
उस दिन वो दूसरा लड़का था, वो तो पैसा ले रहा था.
अब दूसरा लड़का, इसलिए तो उसको हटाया गया ना.
हटा, अभी आप नहीं लेते ना?
नहीं.
प्रवाशांच्या सेवेसाठी इथं हे स्वतः आहेत, हे म्हणतात की पैसे आम्ही घेत नाही, महिला आणि पुरुषांना टोटली हे मोफत आहे. प्रवाशांनी याची काळजी घ्यावी, इथं कुठल्याही प्रकारचे पैसे न देता या सुविधेचा वापर करावा. आपण बघतो की या बाजून या साईडला ST आत आणि आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठीचा रस्ता आहे, परंतु आता इथं काम सुरू असल्यामुळं प्रचंड खड्डे आणि धुळीचं साम्राज्य इथं पाहायला मिळतंय. आणि उलट्या बाजूला इकडं बोर्ड लावलेत नो पार्किंगचे आणि दोन्ही बाजूला सगळीकडे अशा मोटरसायकली आणि चारचाकी गाड्यांचं पार्किंग इथं आपल्याला पाहायला मिळतंय. तर ही परिस्थिती कधी बदलणार आणि ST प्रशासन का हे पडलेलं अजून 4 ते 5 महिने असंच राहणार आहे का, असे प्रश्न, अशी चर्चा लोकांच्यातून होत आहेत. त्यामुळे इथं कुठलीही हालचाल आपल्याला पाहायला मिळत नाही. कमीत कमी हे 3 महिन्यापूर्वीच हे मागं हे हटवून इथं काम सुरुवात झाली असती तर एक प्रवाशांना थोडंसं समाधान वाटलं असतं. परंतु हे रोजचंच आहे की हक्कानं ज्यांना रोजचा प्रवास करावा लागतो त्यांना मात्र प्रचंड असा त्रास, नाहक त्रास सहन करावा लागतोय, एवढं मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.